मोहब्बतें मूवीमधला डायलॉग आहे की कोई तुमसे प्यार करे तो तुम जैसे हो वैसे करे, अगर कोई तुम्हें बदल के तुमसे प्यार करे तो वो प्यार नहीं सौदा कहलाता है.
हो.
और साहिबा, प्यार में सौदा नहीं होता. एखाद्या नात्यामध्ये स्वतःचे छंद, स्वतःची आवड, आपल्याला काय वाटतंय ते सोडून देऊन पार्टनरला काय वाटतंय ते करणं किती चुकीचं?
पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या relationship मध्ये आहात याचा अर्थ तुम्ही आपलं जगणं सोडून दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या ह्याच्यासाठी जगत नाही आहात.
हं.
तुम्हाला तुमचं जीवन आहे ते त्याच्यासोबत जगता आलं पाहिजे.
हं.
म्हणूनच ते नाव सहजीवन आहे ना, आपण सहजीवन म्हणतो, सहजीवनाचा प्रवास वगैरे.
हं. करेक्ट.
सो तुम्ही दोन व्यक्ती ह्या पॅरलली चालत असतात.
करेक्ट.
तुमची आवड ही तुमची आवड आहे, त्याची आवड ही त्याची आवड आहे.
हं. हं. हं.
एकमेकांना चेंज करण्याच्या ह्याच्यातनं आपण त्याची सगळ्याची वाट लावून टाकतो.
अगदी.
त्यापेक्षा बाबा तिला ती गोष्ट आवडते, आज तिच्यासोबत मी ती एन्जॉय केली. मग त्याला काही गोष्ट आवडते, आज त्याच्यासोबत एन्जॉय कर. असं जेव्हा गोष्टी पॅरलली चालतात ना, तेव्हाच त्या स्मूथ चालतात.
हं.
पण आपण काय करतो, की आपण दोघं एकत्र असं म्हणजे ते मिक्स करायला जातो.
हं. हं.
माझी आवड ही तुझ्यावरती लादणार, तुझी आवड माझ्यावरती लादणार.
हं, हं.
त्याने त्या गोष्टी बिघडतात. त्याच्यामुळे ते लादणं, हां, चेंज करण्याचं, माझ्या मताप्रमाणे तू वागलं पाहिजे, असं ते जे होतं.
समोरच्या व्यक्तीला चेंज करण्याचा प्रयत्न करतो आपण. हं. हं. हं.
मुलींचं पण आहे ते, असं नाही की मुलंच करतात असं.
हं. हं.
मी आत्ता बघितलं कितीतरी मुली अशा आहेत, की नाही तू तिच्यासोबत नाहीच बोललं पाहिजे, नाही तू तिकडे नाहीच गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींमुळेच रिलेशन्स खराब होतात.
हं.